नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण ari workमध्ये चेन स्टिक कशा पद्धतीने टाकतात ते पाहणार आहोत. अशा पद्धतीने पेनाने मी आकृती काढून घेतलेली आहे व जी चेन स्टिकला सुई लागते ती चौदा नंबरची सुई लागते, तीच इथे यूज करायची. व त्यानंतर आपण जो थ्रेड घेणार आहे तो ari workचा थ्रेड आहे, तो सिल्क असतो, त्यामुळे त्याची अशी डबल करून तेव्हाच गाठ मारायची. त्यामुळे अशा पद्धतीने गाठ मारल्यावरच ती गाठ बसते. आणि त्यानंतर ते दुसऱ्या हातामध्ये पकडून आपण जे कापड घेतलेलं आहे त्याच्या खाली हा हात ठेवायचा व वरच्या हातामध्ये सुई पकडून उजव्या हातामध्ये सुई पकडायची व डाव्या हातामध्ये दोरा पकडून पहिल्यांदा सुई त्या कापडामध्ये घुसवून तो दोरा वरती ओढून घ्यायचा. व अशा पद्धतीने आपण चेन टाकत जायच्या. आणि जे सुईचं टोक आहे ते नेहमी समोरच्या बाजूलाच ठेवायचे, त्यामुळे आपली चेन स्टिक खूप छान अशी बनते. चेन स्टिकला नेहमी चौदा नंबरची सुई वापरायची, जे मी आत्ता वापरलेली आहे तीच सुईने चेन स्टिक टाकायची असते. अशा पद्धतीने आपण खालचा दोरा वरती ओढून घ्यायचा व त्यानंतर तो सुईमध्येच ठेवून पुढचा दोरा पुन्हा सुई कापडामध्ये घालून अशा पद्धतीने खालचा दोरा वरती घेऊन चेन्स टाकत जायच्या. खूपच छान आणि सोपी पद्धत आहे, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने आपण चेन स्टिक टाकायच्या. त्यानंतर आपण जो आकार घेतलेला आहे त्या आकाराला सुद्धा अशा पद्धतीने जे सुईचं टोक आहे ते पुढच्या बाजूला करायचे व खालच्या बाजूने दोरा वरती ओढून घ्यायचा. हे पहा, अशा पद्धतीने आपण खालचा दोरा वरती ओढायचा व त्यानंतर तो दोरा सुईमध्येच ठेवून त्याच्यामधून आपण दुसरा दोरा काढायचा. अशा पद्धतीने चेन स्टिक टाकायची व गाठ मारून घ्यायची व पुन्हा जिथे आपण आकार तयार करणार आहोत तेथून अशा पद्धतीने सुई आतमध्ये घालून पुन्हा तो बा आतला दोरा आहे तो वरती काढायचा. अशा पद्धतीने खूप पटपट आपण चेन स्टिक टाकू शकतो. आणि जे सुईचं टोक आहे ते नेहमी आपण जे आकार काढलेला आहे त्याच्या समोरच ठेवायचा, त्यामुळे आपल्याला दोरावरती ओढायला त्रास पडत नाही. ही पहा, अशा पद्धतीने ही गाठ मारून घ्यायची. गाठ कशी मारायची याचाही मी सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. पहिल्यांदा आपण चेन स्टिक कशी टाकायची ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहत आहे.
जो खालचा दोरा आहे तो सुईने पहिल्यांदा वरती ओढायचा व त्यानंतर पुन्हा सुई कापडाच्या आतमध्ये घालून पुन्हा खालचा दोरा वरती अशा पद्धतीने काढत जायचा. तुम्ही व्हिडिओ स्लो करून सुद्धा पाहू शकता कशा पद्धतीने मी चेन स्टिक टाकलेली आहे. घरच्या घरी हे आपण ari work शिकू शकतो व वेगवेगळे डिझाईन आपल्या ब्लाऊजवरती काढू शकतो. सिंपल सिंपल पहिले डिझाईन शिकून घ्यायच्या. अशा पद्धतीने मी आज तुम्हाला चेन स्टिक कशी टाकायची ते दाखवलेलं आहे व पुढच्या व्हिडिओमध्ये आपण मणी कसे ओवायचे हे सुद्धा मी दाखवणार आहे. ari वर्कमध्ये जे आपण मोर वगैरे काढतो त्याच्यामध्ये आपण दोरा कशा पद्धतीने भरायचा याचाही व्हिडिओ मी टाकणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व व्हिडिओ पूर्ण पहा. अशा पद्धतीने मी आज तुम्हाला ari वर्कमध्ये चेन स्टिक कशा टाकायच्या हे दाखवलेलं आहे व पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याच्यामध्ये मणी कसे ओवायचे याचाही व्हिडिओ टाकणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तुम्ही घरच्या घरी अशा पद्धतीने ही चौदा नंबरची सुई आणून व हा धागा आणून साध्या धाग्याने सुद्धा अशा पद्धतीने चेन स्टिक टाकता येते, ते आणून प्रॅक्टिस करू शकता व हळूहळू आपण घरच्या घरी ari work शिकू शकतो. फक्त खालचा दोरा वरती ओढायचा आणि त्यानंतर पुन्हा तो सुईने पुन्हा खालचा दोरा वरती ओढून अशा पद्धतीने आपण चेन स्टिक टाकू शकतो. थोडीशी आपण सुई तिरकी करायची, हे पहा अशा पद्धतीने तिरकी करून पुन्हा खाली सुईचं टोक घालून खालचा दोरा वरती ओढून घ्यायचा. अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी चेन स्टिक टाकायला शिकू शकता. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.